नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये व तसेच यश वार्तापत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रात असलेला उड्डाण पूल, जो गोल्डन नेस्ट सर्कल या ठिकाणी आहे आणि याच उड्डाण पुलावरती चार पदरी रस्ता आहे, परंतु तोच रस्ता जो आहे पुढे जाऊन दोन पदरी होतो. म्हणजेच या ठिकाणी अपघाताची दाट शक्यता नाकारता येत नाही. या सर्व विषयावर सखोलपणे बोलण्यासाठी व या विषयामध्ये झालेल्या चुका, उणीवा ज्या आहेत त्या जाणून देण्याकरिता या ठिकाणी मीरा भाईंदर शहरामध्ये व तसेच संबंध महाराष्ट्रामध्ये RTI कार्यकर्ता, RTI प्रशिक्षक म्हणून जे नावारूपाला आलेले जे या ठिकाणी पत्रकार आहेत, संपादक आहेत, किरण मांजरेकर या ठिकाणी चक्क सायकल घेऊन आलेले आहेत. पाहूया नेमकं सायकल आणण्याचं कारण काय आहे, काय सांगत आहे ते. काय सांगाल सर, आज मीरा भाईंदरमध्ये असलेला गोल्डन नेस्ट सर्कल आणि या गोल्डन नेस्ट सर्कलच्या इथे असलेला हा उड्डाण पूल, या उड्डाण पुलाचा जो चार पदरी रस्ता डायरेक्ट पुढे जाऊन दोन पदरी होतो, आज तुम्ही सायकल घेऊन या ठिकाणी आलेले आहेत, नेमकं कारण काय, काय सांगाल?
नमस्कार. आता तुम्ही या माझ्या सायकलीचं घंटी बेल ऐकलेली आहे. ही सावधानतेची बेल आहे. मी माझ्या फोर व्हीलर मधून आत्ता जेव्हा ही सायकल घेऊन आलो त्यावेळेस गाडीचे हॉर्न इथे खूप वाजले जाणार आहेत या ब्रिजवरती. आज आपण इथे मीरा भाईंदरच्या महानगरपालिकेच्या अखत्यारीत MMRDA ने बनवलेल्या गोल्डन नेस्ट या येथील उड्डाण पुलावरती उभा आहोत. आपण माझ्या मागे पाहत असाल तर इथे माझ्या उजव्या हाताला दोन लेन आहेत आणि डाव्या हाताला दोन लेन आहेत, अशा एकूण चार लेन आहेत. आणि चार लेनचा हा फ्लायओव्हर ब्रिज पुढे गेल्यावर माझ्या मागच्या साईडला गेल्यावरती तो दोन लेनचा होतो. तर या ठिकाणी माझी फोर व्हीलर गाडी आणताना किंवा कोणतीही टू व्हीलर आल्यानंतर ती दोन लेनवरून सरळ एक लेनवरती जाणार आहे. याचाच अर्थ असा आहे की यापुढे फोर व्हीलर जाताना त्याचे अपघात होणारच आहे, टू व्हीलरचे सुद्धा अपघात होणारच आहेत. आणि या अपघाताला जर का टाळायचं असेल तर आपण माझ्यासारखी, मी आता ही एक चांगली नवी कोरी सायकल विकत घेतलेली आहे, ती ह्या मार्गावरून मला माझे काम करत असताना या सायकलीचा उपयोग होणार आहे.
काय सांगाल सर, जे आहे या ठिकाणी जो दोन लेन, चार लेनचा ब्रिज जो आहे तो पुढे जाऊन दोन लेन होतो, काय सांगाल, MMRDA ची ही घोर चूक आहे का?
या MMRDA ने आजपर्यंत कोणती प्रेस कॉन्फरन्स किंवा अधिकृतरित्या असं पत्र पाठवलेलं नाहीये किंवा लोकांना विश्वासात घेतलेलं नाहीये. जर का येथील काही लोक असं सांगतायत की हा दोन मार्ग जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी पुन्हा मार्ग होणार आहेत, तर ते नक्की कुठे जाणार आहे का, ब्रिज पुढे एक्सटेंड होणार आहे का, याच्याबद्दलची अधिकृतरित्या कोणतीही माहिती आजपर्यंत प्रशासनाने, MMRDA ने, महानगरपालिकेने दिलेली नाही. त्यामुळे लोक आपल्या नागरिक जे आहेत ते आपला जीव मुठीत घेऊनच या ब्रिजवरती प्रवास करणार आहेत आणि तो जीव जर का वाचवायचा असेल तर ताबडतोब हा ब्रिज न खुला करता नागरिकांसाठी त्याची उपाययोजना आधी केली पाहिजे, तरच हा ब्रिज चालू करावा अशी माझी नम्र विनंती प्रशासनाला आहे.
सर, या ठिकाणी जे आहे कुणाची चूक तुम्हाला या ठिकाणी दिसते?
मी तर अख्ख्या माझ्या आयुष्यामध्ये किंवा संपूर्ण हिंदुस्थानामध्ये या अशा पद्धतीच्या ब्रिजचं डिझाईन बनवताना बघितलेलं नाहीये किंवा कोणतीही जो फ्लायओव्हर ब्रिज आहे, मुंबईमध्ये पण महा मेट्रोचं काम झालेलं आहे, ठाण्यामध्ये चालू आहे, अशा ठिकाणी कुठेही ब्रिज जेव्हा फ्लायओव्हर बनतायत मेट्रोच्या खाली अशा पद्धतीने बनलेले नाही आहेत. हा ब्रिज बनवताना आता बघा तुम्ही साधारण 90 ते 95% काम पूर्ण झालेलं आहे या ब्रिजवरती. आता हा जर का मी मगाशी येताना 2-3 फोर व्हीलर गाड्या माझ्या समोरून पास झालेल्या आहेत, बरोबर आहे. जर का मीरा भाईंदर शहरामध्ये इतर राज्यातून इतर शहरातून जर का कोणी व्यक्ती आला तर त्याला ह्या ब्रिजची माहिती आहे का? तो रात्रीच्या वेळेस समजा इथे आला तर अंधारामुळे किंवा ह्या ब्रिजच्या अशा डिझाईनमुळे अपघात होणार नाही असं प्रतिज्ञापत्र मला प्रशासन MMRDA लिहून देणार आहे का? मग हा ब्रिज बनवून तो लवकरात लवकर मार्गस्थ होण्याच्या साठी का प्रयत्न चालू आहेत असा गंभीर प्रश्न मला आहे.
सर, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे जे या ठिकाणी जे आहे त्यांचंही संरक्षण झालं पाहिजे होते की ह्या ब्रिजची जे पाहणी त्यांचं झाली पाहिजे होती. शहर अभियंता मीरा भाईंदरमध्ये आहे, काय वाटतं तुम्हाला, त्यांची या ठिकाणी चूक आहे का?
बघा, आता शहर अभियंता ह्या पदावरती सुद्धा काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतलेला आहे की ते पद किती अधिकृत आहे किंवा नाही आहे, किंवा ठीक आहे तो वेगळा प्रशासकीय मुद्दा आहे, परंतु इथे जर का फ्लायओव्हर ब्रिज होतो आहे आणि आज महापौर मुंबईत पण बसलेला आहे आणि मीरा भाईंदर शहरामध्ये पण बसलेला आहे, तर माझी त्यांना सुद्धा विनंती आहे, आयुक्तांना सुद्धा विनंती आहे की ह्याचा प्रश्न आधी सोडवा आणि मगच हा रस्ता, हा फ्लायओव्हर हा नागरिकांसाठी खुला करा.
मीरा भाईंदर जनतेला काय अपील करू इच्छिता?
काय आता या जर का मार्गावरून तुम्हाला जायचं असेल तर सायकल विकत घ्या, मी घेतलेली आहे, आणि सायकलनी प्रवास करा. मला जर का महानगरपालिकेत किंवा भाईंदर पश्चिमेला जायचं आहे तर मी आजपासून की सांगितलेलं आहे देवाला सुद्धा की देवा ह्या फ्लायओव्हरवरून जाताना सर्व लोकांचे जीव वाचव, नाहीतर हा फ्लायओव्हर लोकांच्या जीवाशी खेळणार आहे. त्यामुळे सगळ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी ह्या फ्लायओव्हरचा उपयोग करू नये आणि करत असताना खूप काळजी घ्यावी अशी नम्र विनंती आहे.